राजानं एखाद्या वेळी राजगादीची वस्त्र परिधान केल्यानंतर, राजपदाची सूत्र हाती घेतल्याच्या नंतर केवळ आपल्या तलवारीच्या धाकानं राज्याचा विस्तारच करायचा नसतो, तर राज्याच्या उत्तराधिकारी म्हणून ज्यांनी काश्मीरच्या नंदनवनापासून मलयगिरीच्या चंदनवनापर्यंत, कच्छच्या रणापासून कोहिमच्या वनापर्यंत जागोजागी तहानेनं व्याकुळलेल्या माणसाला राजगादीवरती बसून सुद्धा पाण्याचे दोन घोट प्राशन करता यावेत यासाठी जागोजागी देशभरात पानपोया उभा केल्या. भुकेल्या माणसाच्या मुखात अन्नाचे दोन घास त्याला खायला प्राप्त व्हावे यासाठी पावलोपावली अन्नछत्रही उभा केली. या देशाच्या संस्कृतीचा वसा आणि वारसा परकीय आक्रमकांनी नेस्तनाबूत केला. या देशातल्या शेकडो हजारो देवालयांचा उद्धार राजगादीवरती बसून या देशाच्या पटलावरती मातीवरती ज्यांनी घडवून आणला. या मातीतली माणसं, या मातीतली गावं परस्परांशी जोडली जावीत या जाणीवेतून पावलोपावली रस्ते निर्माण केले. रस्त्याच्या दुतर्फा लोकांना विसावाचे दोन क्षण घेता यावेत यासाठी वडाची लाखो वटवृक्षाची झाडं या देशाच्या मातीत लावण्याचंही काम ज्यांच्या माध्यमातून झालं. या मातीतल्या माणसांना विसावा घेता घेता यावा यासाठी अनेक ठिकाणी विश्रांतीचीही स्थळं बनवली. अशा असंख्य कामांच्या माध्यमातून आपल्या चिरंतन अस्तित्वाच्या स्मृती आजही या भारतीय भूमंडलाच्या पटलावरती ज्यांच्या आपल्याला पाहायला मिळत आहेत त्या लोकमाता पुण्यश्लोक मातोश्री अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव समिती बीड आणि राजे यशवंतरावजी होळकर बचत गट आणि इतर अनेक संघटनांच्या वतीनं आयोजित आजच्या या व्याख्यान कार्यक्रमाच्या निमित्तानं दरम्यानच्या काळात ज्यांचा सन्मान झाला ती मंचावरती असलेली सर्व मान्यवरगण, मी आता वेळाभावी सर्वांचा नामोल्लेख करत नाही. मंचाच्या समोर उपस्थित असलेली ज्या चिमुकल्याने अतिशय सुंदर अशा भाषेत आपलं मनोगत व्यक्त केलं ती सगळी चिमुकली मुलं आणि प्रामुख्यानं समोर उपस्थित असलेले आपण सर्व श्रोते सज्जन, मायबाप, बंधू आणि भगिनींनो, खरं तर मला फार आनंद वाटतो या गोष्टीचा की आज बीडच्या मातीत गेल्या अनेक वर्षांपासून लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त आपल्यातली ही सगळी तरुण आणि विविध संघटनांमध्ये कार्यरत असलेली मंडळी एकत्रित येऊन अशा वैचारिक आणि सांस्कृतिक अशा स्वरूपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करतायत. मला वाटतं ही फार कौतुकाची आणि मोलाची गोष्ट आहे, कारण वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंत्याच्या निमित्तानं वडीलधाऱ्यांनो, माता माऊल्यांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना आज महापुरुषांच्या जयंत्या डीजेच्या तालावर नाचून आणि विशेषतः मद्यप्राशन करून साजरी करणारी तरुणाई महाराष्ट्राच्या मातीत आपल्याला पाहायला प्राप्त होते. परंतु लोकमातेचं चरित्र, लोकमातेचा विचार, अहिल्यादेवींचं कार्य उद्याच्या पिढीच्या अंतःकरणात रुजावं या अतिशय निरपेक्ष भूमिकेतून ज्या वैचारिक कार्यक्रमाचं आयोजन अमरजी ढोणे असतील व सगळ्यांचा नामोल्लेख मी करत नाही, मला त्यांची नावं माहित नाहीत, या सगळ्यांनी मिळून ज्या जाणीवेतून हा कार्यक्रम आयोजित केला, मला वाटतं एकदा जोरदार टाळ्याने आपण त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करणं फार महत्वाचं आहे. कारण आता आमच्या चिमुकल्या बांधवांना बोलताना जे सांगितलं की जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारा समाज आपला इतिहास विसरू शकत नाही. लोकमातेचा आणि होळकरांचा इतिहास प्रचंड बलशाली आहे, सामर्थ्यवान आहे, पण त्या इतिहासाचा विसर या मातीतल्या तरुणाईला, या मातीतल्या उद्याच्या पिढीला पडू पाहतोय की काय असा प्रश्न हल्ली निर्माण होऊ पाहत असताना त्या इतिहासाचे पोवाडे आम्हाला गावे लागतील आणि असे वैचारिक कार्यक्रम आयोजित करावे लागतील तर उद्याची पिढी घडणार आहे, हे सुद्धा आपल्याला समजणं आणि कळून घेणं मला वाटतं अलीकडच्या काळात आज सगळ्यात जास्त गरजेचं आहे. वडीलधाऱ्या मंडळींनो, काय असतं या मातीमध्ये आपण जर पाहिलं तर काही माणसांचा अंत झाला पण त्यांना यश मिळालं नाही, काहींना यशही मिळालं मात्र त्यावेळी नेमका त्यांचा अंत झाला. मात्र यश आणि अंत या दोन टप्प्यांच्या मधोमध उभा राहत स्वतःच्या कर्तृत्वाच्या माध्यमातून आजही तुमच्या माझ्या आणि प्रत्येकाच्या स्मरणात आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर काय आहेत याचा विचार आज अहिल्यादेवींच्या चरित्रावरती बोलत असताना आणि त्यांचं चरित्र समजून घेत असताना आपण प्रत्येकानं करणं मला वाटतं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. या मातीत अहिल्यादेवी काळाच्या आड जाऊन किती वर्ष झाली आहेत पण तरी सुद्धा जगाच्या पाठीवरल्या कोट्यावधी लोकांच्या काळजात अहिल्यादेवी होळकर जिवंत आहेत की नाहीत याचं उत्तर आज तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं द्यावं लागेल. इथं उपस्थित असलेल्या आपल्यातल्या अनेकांना जर विचारलं आपल्या आजोबांचं नाव सांगा, मला खात्री आहे आपल्यातली शंभर टक्के लोक आपल्या आजोबांचं नाव सांगू शकतील. आपल्याला विचारलं आपल्या पंजोबांचं नाव सांगा, नव्याण्णवच्या टक्के आसपास आपल्यातली लोक आपल्या पंजोबांचं नाव सांगायला लागतील. पण पंजोबांच्या वडिलांचं नाव सांगा असं जर कुणाला म्हणाल, पंजोबांच्या पण वडिलांच्या वडिलांचं नाव सांगा असं जर कुणाला म्हटलं, मला खात्री आहे आपल्यातल्या बहुतांश लोकांना ती नावं सांगता यायची नाहीत. म्हणजे अगदी शंभर वर्षांपूर्वी, शंभर वर्षाच्या आसपास आमच्यातून गेलेल्या आमच्या कुटुंबातल्या एखाद्या माणसाचं नाव आम्हाला स्मरत नाही. पण आपण कल्पना करा, या देशातच नाही जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये उभा राहून आमच्या कानावरती जर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर एवढा शब्द आला, आमचे डोळे जरी मिटलेले असले तरी आमच्या मनचक्षूंच्या पटलावर अहिल्यादेवी होळकरांची प्रतिमा साकारल्याशिवाय राहत नाही. हे खरं जिवंत राहणं असतं, हे चिरंतन अस्तित्वाच्या स्मृती असतात. या स्मृती पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या आजही तुमच्या माझ्यात का जिवंत आहेत याचा विचार आम्हाला करावा लागेल. अहिल्यादेवी होळकर यांचं कर्तृत्व एका जातीपुरतं, अहिल्यादेवी होळकरांचं कार्य एका मातीपुरतं मर्यादित असू शकत नाही. अखंड विश्वाला प्रेरणा देणारं माझ्या लोकमातेचं कर्तृत्व आहे, ते विश्वाला प्रेरणेचा स्रोत ठरणारं अहिल्यादेवींचं कर्तृत्व आज तुम्हाला, मला आणि प्रत्येकाला आजच्या या वर्तमान परिस्थितीमध्ये समजून घेणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. कदाचित मी नेहमी सांगत असतो, कागदावरती लिहिलेला अहिल्यादेवी होळकर नावाचा इतिहास फाटला जाईल तो फाटला जाऊ शकतो, कदाचित दगडावरती कोरलेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नावाचा इतिहास मिटवलाही जाऊ शकतो, पण या जगातल्या आज करोडो लोकांच्या काळजावरती लिहिला गेलेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नावाचा इतिहास कुणी मिटू शकत नाही. अहिल्यादेवींच्या नावाची ताकद आहे, ही ताकद आम्हाला समजून घ्यावी लागेल. हे अहिल्यादेवींचं चरित्र, हे अहिल्यादेवींचं कर्तृत्व आम्हाला समजून घ्यावं लागेल. या भारत भूमीवरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर सार्वभौम लोकशाहीला पोषक असणारा सर्वोत्तम राज्यकारभार जर कुणी केला असेल तर तो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केला, हे समजून आपल्याला आजच्या काळात घेणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. प्रज्ञा सूर्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं जे संविधान लिहिलं त्या संविधानाला अपेक्षित असलेला राज्यकारभार राजेशाही असताना सुद्धा अहिल्या मातांना आपल्या राज्यकारभारात आणि माळव्याच्या प्रांतात त्या ठिकाणी उभं करण्याचं काम केलं होतं. त्या अहिल्यादेवींचा तो राज्यकारभार समजून घेणं गरजेचं आहे. या देशाच्या कणाकणावर अहिल्यादेवींचा उपकार आहे. मी म्हणेल, आकाशातल्या सूर्यापासून सूर्याचं तेज वेगळं करणं जसं शक्य आहे, तसं या मातीच्या कणाकणावरती असलेला अहिल्यादेवी होळकर नावाचा उपकार या मातीपासून वेगळं करणं शक्य आहे. एवढा उपकार या भारताच्या मातीवरती अहिल्यादेवी होळकरांचा आहे, हे आपल्याला समजून घेणं मला वाटतं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. खरं तर अहिल्यादेवी होळकरांचं चरित्र, इतिहास समजून घेत असताना एक प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. गेल्या अनेक वर्षांपासून अहिल्यादेवींचा इतिहास पुस्तकातून आम्ही वाचतोय, पण त्या इतिहासातून तुम्ही आणि मी नेमकं शिकलो काय? महापुरुषांच्या विचारांचं आज होतं काय? आमच्या हाती येतं काय? हा प्रश्न आजही समाजाच्या पटलावरती जसाच्या तसाच आहे. मग अहिल्यादेवींच्या चरित्राकडून शिकत असताना, अहिल्यादेवींचा इतिहास समजून घेत असताना, अहिल्यादेवींच्या इतिहासाला उजाळा देत असताना पूर्व परिस्थिती काही अंशी आपल्याला समजून घ्यावी लागेल. या महाराष्ट्राच्या मातीची काय अवस्था होती? संख्येनं लाखो असलेली आम्ही लोक जाती जातीत विभागलो गेलो होतो. परकीय आक्रमक या मातीत आली. हजारो वर्ष या मातीत गुलामीचा अंधकार दाटत राहिला आणि मग एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला गडकिल्ले शिवनेरीवर शिवछत्रपतींचा जन्म झाला. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून, बारा मावळाच्या डोंगर दऱ्यातून, कड्या कपाऱ्या परिसरातून फिरताना छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या हाडाचं काडं, रक्ताचं पाणी आणि मांसाचा चिखल करत या मातीत रयतेचं शून्यातून स्वराज्य उभं करण्याचं काम केलं. अठरा पगड जाती धर्मातल्या मावळ्यांना सोबत घेतलं. त्या प्रत्येक जातीतल्या मावळ्यांनी लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा छत्रपती शिवाजी राजा जगला पाहिजे या जाणीवेतून शिवरायांच्या स्वराज्याला साथ दिली. या महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्य उभं राहिलं. कालोघात शंभू छत्रपतींनी, शिवपुत्र संभाजी महाराजांनी त्या स्वराज्याचा विस्तार करण्याचं काम केलं. संभाजीराजांच्या निधनानंतर या स्वराज्याची दोन शकलं झाली. हे स्वराज्य मग कालोघात पेशव्यांच्या हातात गेलं. पेशवे स्वराज्याचे प्रमुख झाले आणि मग पेशव्यांच्या अखत्यारीमध्ये विविध राज्यांच्या जहागीरदाऱ्या अनेक सुभेदारांना त्या ठिकाणी प्राप्त करून दिल्या गेल्या. अनेक राज्यांचे, अनेक भागांचे अनेक सुभेदार त्या ठिकाणी झाले. जसे माळव्याचे सुभेदार म्हणून मल्हारराव होळकरांचा इतिहास चर्चेला जातो. अहिल्यादेवी होळकरांचं चरित्र समजून घेताना लक्षपूर्वक ऐका, अहिल्यादेवी होळकरांचं चरित्र समजून घेताना मल्हारराव होळकरांचं चरित्र वजा करता येत नाही. मल्हारराव होळकर सांगितल्याशिवाय आम्हाला अहिल्यादेवी होळकर समजावून सांगता येणं मुश्किल आहे. म्हणून मल्हारराव होळकरांचा काही अंश आम्हाला चरित्र आणि इतिहास जसा या चिमुकल्यानं सांगितलाय तो इतिहास तुम्हाला, मला आणि प्रत्येकाला समजून घेणं मला वाटतं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे याच महाराष्ट्रातल्या बारामती जवळच्या फलटण जवळ होळ नावाचं गाव आहे. होळला स्थायिक झालेलं कुटुंब आहे. होळचे म्हणून होळकर झाले. त्या एका कुटुंबात मल्हारराव होळकरांचा जन्म झाला. Malhar नाव ठेवलं गेलं. वय वर्ष तीन आहे. वयाच्या तिसऱ्या वर्षी मल्हारराव होळकरांच्या वडिलांचं निधन झालं. आईच्या मनात प्रश्न उत्पन्न झाला, संपत्तीचा वाटा प्राप्त व्हावा, ही संपत्ती घशात जावी, ही संपत्ती घशात घालण्यासाठी तीन वर्षाच्या चिमुकल्याच्या नरडीचा घोट भावकीतली ही भावबंद घेतल्याशिवाय राहणार नाहीत. आणि मग मल्हाररावांच्या आईनं ठरवलं, आपल्या लेकराला जर जीवन द्यायचं असेल, लेकराचं जीवन जर त्याला जगवायचं असेल तर आपल्या लेकराला आपल्या भावाकडे पाठवावं लागेल. आणि मग त्या खानदेशाच्या भागात तिकडे असलेल्या भोजराज नावाचे मल्हाररावांचे मामा आहेत, भोजराज मामांच्याकडे पाठवलं गेलं. मामा भोजराज काय करतायत बघा, इतिहासाला उजाळा देताना या गोष्टी समजून घ्या. मामा भोजराज काय करतायत, कदम बांडे जे पेशव्यांकडे राबतायत, कदम बांड्यांच्याकडे चाकरी करण्याचं काम मामा भोजराज करतायत. पंचवीस सैन्याचं नेतृत्व मामा भोजराज करतायत. मल्हारराव त्या मामा भोजराजांकडे लहानपणाचं शिक्षण घेतायत, तलवार चालवायचं शिकतायत. मामा भोजराजांची मुलगी मल्हाररावांना दिली गेली. मल्हाररावांचा विवाह झाला. तलवार मल्हाररावांची गाजत होती. मामा भोजराजानं त्या पन्नास त्या पंचवीस सैनिकांमध्ये मल्हारराव होळकरांना समाविष्ट केलं. मल्हारराव होळकरांनी तलवारीच्या बळावर स्वतःची चुणूक दाखवायला सुरुवात केली आणि एकदा मल्हारराव होळकर पेशव्यांच्या नजरेत एका मोहिमेत पडले. पेशव्यांनी मल्हाररावांचा पराक्रम पाहिला आणि मग मल्हाररावांचं सैनिक दल वाढवलं गेलं. मल्हाररावांना मोठी जबाबदारी प्राप्त करून दिली गेली. बघता बघता मल्हाररावांकडे एक महलाची जबाबदारी आली. एक महल म्हणजे त्यावेळी एका तालुक्याची जबाबदारी आली. बघता बघता बारा महल, बारा महलाचे चौऱ्याऐंशी महल झाले आणि चौऱ्याऐंशी महलाचं माळवा प्रांत झालं. मल्हाररावांनी इंदोरला आपलं माळव्याचं राज्य स्थापित केलं. ज्या मल्हाररावा कुठलाही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला न आलेले मल्हारराव होळकर, कुठल्याही राजकीय घराण्यात वसा आणि वारसा न जन्माला घेऊन जन्माला आलेले मल्हारराव होळकर, स्वतःच्या मनगटातल्या बळाच्या जोरा जोरावरती मल्हारराव होळकरांनी स्वतःचं माळवा नावाचं चौऱ्याऐंशी महलांचा स्वतंत्र सुभा, स्वतंत्र प्रांत स्थापित केलाय. आणि मल्हारराव होळकर पेशव्याचे या शिवछत्रपतींच्या भगव्या जरीपटक्याची अस्मिता राखण्याचे एक महत्वाचे सरदार म्हणून या देशाच्या पाठीवरती नावारूपाला आले, नावारूपाला आले. हा मल्हाररावांचा इतिहास आहे, हा मल्हारराव होळकरांचा इतिहास आहे. अरे Malhar आया, Malhar आया असं जर म्हटलं तर मुघलांच्या सैन्यामध्ये मुघलांची गावाच्या गावारीती व्हायची. अरे एखाद्या शेतात एखाद्या माणसानं घुसावून शेतातली ज्वारीची कणसं कापावीत, तशी मुघलांच्या आणि शत्रूच्या सैन्यातली माणसं कापणारे मल्हारराव होळकर तिथले तितके शौर्यवान आहेत, तितके पोलादी आहेत, तितके पहाडी आहेत. हे मल्हारराव होळकर सुद्धा आम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. पेशव्यांच्या शनिवार वाड्यावर सुद्धा मल्हाररावांचा वचक आहे. पेशव्यांच्या शनिवार वाड्यावर सुद्धा मल्हाररावांची जरब आहे. आपल्याला ज्ञात असावं म्हणून सांगतो, मराठे शाहीचे दोन महत्वाचे चाक होते. कोणते दोन महत्वाचे चाक आहेत? या स्वराज्याची अस्मिता राखणारे, स्वराज्यासाठी लढणारे दोन चाक आहेत. एक चाक आहे होळकरशाही नावाचं आणि एक चाक आहे शिंदेशाही नावाचं. आपल्याला ज्ञात असावं म्हणून सांगतो, होळकरशाहीला मल्हाररावांना माळव्याचा प्रांत होता, मात्र रानोजी शिंदेना ती जबाबदारी प्राप्त करून देण्यामध्ये मल्हारराव होळकरांचा मोठा हात आहे, हे लक्षात घ्यावं लागेल. मल्हाररावांमुळे ते प्राप्त झालंय. मल्हाररावांकडे एके दिवशी रानोजी शिंदे भेटायला आले आणि मल्हारराव झोपलेले आहेत. रानोजींनी वाट पाहिली, मल्हारराव बाहेर आले. काय येणं केलं रानोजी? मल्हारराव होळकरांना रानोजी म्हणतायत, आलोय सुभेदारांना भेटायला. मल्हारराव म्हणाले, चला तुम्हाला सुद्धा सुभेदार करतो. मल्हारराव होळकर त्या रानोजींना आणि धारच्या उदोजी पवारांना घेऊन पेशव्यांच्या शनिवार वाड्यावरती गेले आणि पेशव्यांना सांगितलं, या दोघांना सुद्धा सुभेदार करायचा आहे. त्या ठिकाणी रानोजी शिंद्यांना ग्वाल्हेरची जबाबदारी मिळाली. पुढे त्यांचेच वंशज सिंधिया म्हणून नावारूपाला आल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. धारला उदोजी पवार, पवार नावाचं कुटुंब तिथली सरदारकी सुभेदारी प्राप्त करत झालं. आणि मग या दोन्ही परिवाराला भाकरीला लावण्याचं काम जर कुणी केलं असेल तर मल्हारराव होळकर नावाच्या माणसानं केलंय. आणि म्हणून महादजी शिंदे बाबा अहिल्यादेवींपेक्षा वयानं मोठे असून सुद्धा अहिल्यादेवी जर समोरून आल्या तर त्यांच्या समोर असे नम्रतेनं वाकायचे. खाल्ल्या भाकरीला आणि मिठाला जागणारी ही माणसं त्यावेळच्या इतिहासात होती. हा खरा इतिहास आहे, हा मल्हारराव होळकरांचा इतिहास आहे. हा इतिहास सुद्धा आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं समजून घेणं मला वाटतं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. माळव्याची जबाबदारी पेशव्यांनी का दिली? पेशव्यांनी माळवाच होळकरांच्याकडे का दिला? कारण होळकर प्रचंड लढाऊ आहे, होळकरांच्या मनगटात ताकद आहे, होळकरांकडे क्षमता आहे, होळकरच या राज्याचं स्वराज्याचं रक्षण करू शकतायत. आणि म्हणून पेशव्यांना माहित आहे या दक्षिण भारताच्या प्रवेशाचं द्वार जर काय असेल तर दक्षिणेच्या प्रवेशाचं द्वार हे माळवा प्रांत आहे. म्हणून माळव्याची जबाबदारी मल्हारराव होळकरांच्याकडे दिली आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला मला आणि प्रत्येकाला समजून घेणं गरजेचं आहे.